पुण्यामध्ये वातावरण पूर्ण भारतीय जनता पार्टीमय आहे या ठिकाणी जनतेने ठरवलेलं आहे की भारतीय जनता पक्षालाच निवडून द्यायचं त्यामुळे निश्चितपणे आमचा विजय होणार आहे आता आमचे जे विरोधक आहेत हे वावचळलेले आहेत त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट करणं वेगवेगळ्या प्रकारचा अजेंडा सेट करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र करणं अशा अनेक गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात पण त्यांनी काही केलं तरी देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिंकेल शिवाजी पार्कच्या सभेच्या जागेवरून उभाटा गाटांनी आरोप केलाय की राज ठाकरेचं एकही उमेदवार उभा नाही म्हणून त्यांना जागा मिळाली कशी राज ठाकरे हे आमच्या महायुतीचे घटक पक्ष आहेत त्याच्यामुळे त्यांना जागा तर त्यात चूक काय त्यांनी ती बुक केली आहे सर शरद पवार पस्तीस जागांचं अनालिसिस केलं तीस ते पस्तीस महाविकास आघाडीला मिळतील म्हणाले बारा तेरा, ते ते ले ते ले बारा तेरा जे आहेत त्या माहिती असं अनॅलिसिस केलं अच्छा बारा तेरा दिल्या अरे बापरे किती उदार अंत करण आहे साहेबांचं सर पुण्यात काँग्रेसनं निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घेतलेलं घेतलेली दिसते सुनील केदार दहा आमदार जे आहेत ते विधानसभा त्यांच्यावरती यांच्यावरती जबाबदाऱ्या वाटून देण्यात आलेले आहेत आणि यापूर्वी फारसं पाहण्यात आलेलं नव्हतं इतक्या फ्रंट फुटवरती काँग्रेस खेळत नाही मी सांगितलं ना काय मी सांगितलं ना तुम्हाला काँग्रेसने साम दाम दंड भेद अशी नीती पुण्यामध्ये या ठिकाणी अंगीकारलेली आहे येत्या काळामध्ये ते कुठल्याही स्तराला जातील याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे पण ते कुठल्याही स्तराला गेले त्यांनी काही केलं तरी देखील जनता आमच्यासोबत आहे विदर्भातली फौच सगळी इथे विकास ठाकरे म्हणत आहेत की नितीन गडकरी म्हटले होते की मी प्रचार करणार नाही त्यांना रस्त्यावरती उतरायला लागले एक लाखाच्या मतांनी मी निवडून येणं असं म्हणले बघूया लवकरच आपल्याला पाहायला मिळेल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो लाखाची लीड तर माझा आणि पूर्व हे दोन मतदारसंघच गडकरीजींना देत